नमस्कार मित्र, एक जबरदस्त फीचर आहे तुमच्यासाठी, जे कोणी whatsapp चालवत असतील त्यांच्यासाठी. तर चला या बघूया त्यांच्यासाठी. जे कोणी आपण व्हॉइस टॅप करतो मग ते डिलीट करतो. हॅलो, फोन का उचलत नाही, हे असं झालं आहे. त्यानंतर डिलीट फॉर एव्हरीवन होत आहे. त्याच्यानंतर बी राहतं जे, तर त्याच्यासाठी एक सेटिंग आहे, त्याला स्वाईप अप करायचं आहे आयकॉनला. इथं पॉज करू शकता तुम्ही, काय बोलायचं बोलू शकता, पुन्हा पॉज करू शकता, याला परत डिलीट करू शकता. हे पण डिलीट झाले, याच्यानंतर काही आलं नाही तर सेंड बी करू शकता. ठीक आहे.